shreeswamisamarth Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, तुम्हाला माहिती सर्वांना की कालभैरवष्टक काय आहे. कालभैरवष्टकमुळे आपल्या आयुष्यामध्ये अगणित असे बदल होतात. ज्यांच्या कोणाच्या म्हणजे ह्याचं कालभैरवष्टकांचे फायदे काय आहेत बघा, की जो कोणी कालभैरवष्टक एक संकल्पपूर्वक करतो त्याच्यामध्ये जर आपल्यावर कोणी चोरीचा आरोप घेतला असेल किंवा आळ घेतला असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कालभैरवष्टक म्हणू शकता. किंवा जर तुमचं असं काही भाऊबंदकीचा किंवा आणखीन काही दुसरा प्रश्न असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कालभैरवष्टक म्हणू शकता. किंवा घरात जर तुम्हाला असं वाटत असेल की काही वाईट शक्तीचा प्रभाव आहे तर रोज रात्री तुम्ही कालभैरवष्टक म्हणू शकता. कालभैरवष्टक हे साक्षात महादेवाचं रूप आहे. ते तुम्ही जर बोलले तर तुमच्या घरामध्ये इतकी सकारात्मकता जाणवेल, इतकी सकारात्मकता जाणवेल की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. जेव्हा तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा कराल ना तेव्हा तुम्हाला त्याचे अनुभव पाहायला मिळतील. तर कालभैरवष्टक मी तुम्हाला म्हणून दाखवते काय आहे ते. ओम देव्यराजसेव्यमान पावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमामि देवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिघ्नमनोप्यज्ञहेमकिङ्कनीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं स्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताभिमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रक्तपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमिदितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मचाण्डकोशसन्ततिं दुष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालिमालकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोक पुण्यपापशोधकं विभु नीतिमार्ग गोविंदं पुरातनं जगत्पती काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरव अष्टकीं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ये प्रयन्ति कालभैरव साङ्ग्रिकी नरा ध्रुवम्. इति श्री कालभैरवाष्टक संपूर्णम्. बघा स्वामी भक्त हो, हे कालभैरवाष्टक तुम्ही निश्चितच रोज जर तुम्ही स्वामींच्या आरतीला जात असाल केंद्रामध्ये किंवा तुमच्या मठामध्ये किंवा जर एखाद्या स्वामी मंदिरामध्ये तिथे आरती होत असेल तर तुम्ही हे कालभैरवाष्टक निश्चितच ऐकलेलं असेल किंवा यूट्यूबला बऱ्याच ठिकाणी तुम्ही कालभैरवाष्टक ऐकलेलं असेल. हे ऐकल्यानंतर खरंच आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा आल्यासारखी वाटते. जेव्हा तुम्ही ऐकताना तेव्हा ऐकताना सुद्धा एक वेगळाच आपल्या मनामध्ये संचार होत असतो, पण जेव्हा आपल्या तोंडून हे उच्चार निघतात ना तेव्हा खरंच एक वेगळंच आपल्या मनामध्ये म्हणजे एनर्जी येते, आपल्या मनामध्ये एक विचार येतात. तुम्हाला सांगते, माझा हा अनुभव होता जेव्हा मी कालभैरव अष्टक रोज 11 वेळेस मला रात्री रोज प्रदोष समयला म्हणजेच 6:30 ते 7:30 मध्ये रोज वाचायला सांगितलेलं होतं. म्हणजे मी एका गोष्टीसाठी सेवा घेतली होती की मला एक व्यक्ती म्हणजे जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला ती सेवा करायची होती आणि रोज 11 वेळेस, रोज रात्री 11 वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं होतं. तर मी ही सेवा खरंच मनापासून केली आणि जी काही उदी होती ती उदी घेऊन हातात घ्यायची आणि जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव जिथे कुठे राहत असेल, तुम्हाला वाटेल ना ह्या दिशेला राहते, त्या दिशेला त्या व्यक्तीचं नाव फुकायचं, म्हणजे हातावरती उदी घ्यायची आणि त्या व्यक्तीचं नाव त्या दिशेने फुकायचं घेऊन. अशा प्रकारे 21 दिवस ही सेवा मला करायची होती. खरंच खूप छान असा अनुभव आहे या सेवेचा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर कुठलं तुम्हाला गोष्टीसाठी जर ही सेवा करायची नसेल तर तुम्ही असंही कालभैरवाष्टक म्हणू शकता, असं काहीही नाहीये. तुम्ही रोजच्या म्हणजे तुमच्या मनाला प्रसन्न वाटावं किंवा घरात सकारात्मक ऊर्जा यावी किंवा जी काही घरातली नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे ती निघून जाऊ किंवा निघून जावी, घरात वाईट गोष्टीचा संचार होऊ नये याच्यासाठीही तुम्ही कालभैरवाष्टकाचा संकल्पयुक्त सेवा करू शकता. पण हा, जेव्हा तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त कराल ना तेव्हा तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. जेव्हा कुठलीही असू द्या, कुठलीही सेवा तुम्ही जेव्हा संकल्पयुक्त करताना तेव्हा तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं असतं, तेव्हाच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं, आपली इच्छा पूर्ण होत असते.
आता तुम्ही म्हणजे जर तुम्ही रात्री जर म्हणलं नाही, तुम्हाला जर दिवसभरात टाईम नाही आहे किंवा तुमचं ऑफिस आहे तर तुम्ही ऑफिसवरून आल्याच्या नंतर रात्री जरीही तुम्ही कालभैरव अष्टकाची सेवा केली तरीही चालेल, काहीच नाही आहे. स्वामींच्या समोर बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि स्वामींना प्रार्थना करायची की मी आजपासून अशी अशी 11 म्हणजे सेवा करत आहे आणि माझ्याकडून ती करून घ्या आणि एवढ्या एवढ्या दिवस करत आहे, अशी स्वामींना प्रार्थना करायची आणि त्या दिवसापासून 11 वेळेस रोज कालभैरवाष्टक म्हणायला सुरुवात करायची. पण तुम्ही जर 11 दिवस करत असाल किंवा 21 दिवस करत असाल, जो काही तुमचा संकल्प आहे त्या दिवसापर्यंत तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य आहे, नॉनव्हेज खायचं नाही, मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन केलं तर अतिशय उत्तम आहे, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर ते तुमच्यावर आहे. तुम्ही म्हणजे पाळू शकत असाल तर पाळा, नसेल तर ते तुमच्यावर आहे. तिसरी गोष्ट, जर परान्न पाळलं तुम्ही तर अतिशय उत्तम आहे. परान्न का पाळायचं? जेव्हा आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ म्हणजे आपण जर एखाद्याचं अन्न खातोय तर त्या व्यक्तीला आपली सेवा पूर्णपणे जात असते, त्या सेवेचं फळ जात असतं. त्याच्यामुळे तुम्ही परान्न जितकं टाळता येईल ना तेवढं तुम्हाला 11 दिवस, फक्त 11 दिवस तुम्हाला परान्न खायचं नाही. परान्न म्हणजे काय, तर तुम्ही घरातल्यांचं सोडून बाहेरच्यांचं शिजवलेलं अन्न खायचं नाही. तुम्ही विकत असं कोरडं खाऊ शकता, फक्त शिजवलेलं बाहेरचं अन्न खायचं नाही. तर किंवा दुसऱ्याच्या हातचं खायचं नाही. मग घरातलं तुम्ही आईचं खाऊ शकता, वहिनीचं खाऊ शकता, बहिणीचं पण खाऊ शकता. हां, पण बहीण लग्न होऊन गेलेली नसावी, तर तिच्या हातचंही तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे जे काही 2-3 नियम आहेत ते नियम जर तुम्ही पाळले तर निश्चितच तुमची म्हणजे सेवा फलित जाणार म्हणजे जाणार आणि त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. कारण ही सेवा इतकी प्रभावशाली अशी सेवा आहे ना, या सेवेने असंख्य असे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. कारण हे साक्षात स्वामींचं तर आहेच आहे, पण हे आपल्या महादेवांनी म्हणजे शंकरांनी सुद्धा, हे शंकराचं सुद्धा हे कालभैरव अष्टक आहे. तर ही छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वपूर्ण वाटली, कारण बरेच नवीन सेवेकरी असे आहेत की त्यांना कालभैरव अष्टक पण माहिती नाही आहे. म्हणून असं वाटलं की त्यांच्यापर्यंतही आपण थोडीशी ही माहिती पोहोचावी की जेणेकरून तेही जर दुःखात असतील, संकटात असतील, अडचणीत असतील तर त्यांनाही थोडंसं ह्याच्यातून येण्यासाठी मार्ग मिळेल. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटली किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल तर तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलला आवडतात किंवा कोणत्या प्रकारच्या सेवेचा तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे तो तुम्ही मला कमेंट करून सांगायचा आहे, त्याच्यावरती मी नक्की व्हिडिओ बनवेल. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्व.